करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कळंबा मार्गे गारगोटीच्या दिशेने जात असताना कळंबा तलावानजीक एक कार थेट झाडावर आदळल्याने अपघात घडला आहे. आज दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 11च्या सुमारास हा अपघात घडला. घटनादर्शनी दिलेल्या माहितीनुसार ही कार कोल्हापूरहून कळंबा मार्गे गारगोटीच्या दिशेने निघाली होती. दरम्यान ती कळंबा तलावालगतच्या मुख्य रस्त्यालगत हॉटेल किलबिल नजीक आली असता एका रिक्षाला ओव्हरटेक करत होती. यावेळी कार चालकाने ब्रेक दाबण्याऐवजी ॲक्सिलेटरवर पाय ठेवल्याने गाडीने अचानक वेग घेतला. ही गाडी थेट रस्त्या पलीकडच्या झाडाला जाऊन वेगाने आदळली. हा थरार इतका वेगवान होता की पादचाऱ्यांना काही समजण्यापूर्वी कार रस्ता सोडून बाजूला उभ्या झाडाला वेगाने धडकली. त्यामुळे कारचा पुढील बाजूचा चक्काचूर झाला आहे. दरम्यान ज्या रिक्षाला कार ओव्हरटेक करत होती त्या रिक्षातील प्रवाशांचा अक्षरशः थरकाप उडाला. याबाबत कार चालकाने अनावधानाने ॲक्सिलेटरवर पाय पडल्याने हा अपघात झाला असल्याचे म्हटले आहे. त्यात कोणीही जखमी झाले नसले तरी स्थानिक नागरिकांनी हा अपघात पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. याबाबत स्थानिकांनी पोलिसांना कळवले असून थोड्याच वेळात गुन्हा नोंद केला जाईल असेही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. Live Marathi साठी कोल्हापूरहून सुमित तांबेकर.